नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कालचा दिवस हा महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिला झाला असा दिवस, म्हणजेच मराठा आरक्षणासाठी जे काही मनोज जरांगे पाटील आंदोलन करत होते त्याला कुठेतरी यश मिळालेलं आहे आणि सातारा गॅझेट असेल किंवा हैदराबाद गॅझेट असेल त्यातून ओबीसीच्या ज्या नोंदी त्याचा मान्यता मिळालेली, म्हणजेच या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे. आता हे आरक्षण मिळालेलं आहे, हे आरक्षण टिकेल का टिकणार नाही, कसं आहे काय आहे हे आपण अभ्यास करण्याची गरज नाही, कारण का याच्यासाठी खूप मोठे कायदेतज्ञ लोक त्या ठिकाणी अभ्यासासाठी तयार आहेत किंवा अभ्यास करत आहेत. आता मीडियाच्या माध्यमातून बरेच जण डिस्टर्ब होतात का सर यांनी तर असंच सांगितलंय, यांनी तर तसंच सांगितलं, कोणी काय सांगितले काय असो, आपल्याला आरक्षण मिळालेले GR आलेले आहे. स्वतः मुख्यमंत्री सॉरी जी काही उपसमिती होती ते व्यक्ती त्या ठिकाणी बोललेले. ओके ठीक आहे, चला जास्त उशीर न करता मी आपल्या मुख्य विषयाकडे होतो. आज दिनांक 3 सप्टेंबर, 3 सप्टेंबर 2023 सॉरी 2025. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती सप्टेंबर मध्ये सुरुवात होणार, 2 सप्टेंबरच्या आसपास जाहिरात येऊ शकते किंवा 5 सप्टेंबर पर्यंत जाहिरात येऊ शकते. असं वातावरण निर्माण झालं होतं, असं वाटतही होतं आणि असं झालंही होतं. मात्र मध्यंतरीच्या काळात आंदोलन आलं, आंदोलन आल्यामुळे सगळी प्रशासन यंत्रणा असेल, पोलीस मनुष्यबळ असेल, सगळं काही त्या ठिकाणी आझाद मैदानाकडे पूर्णपणे व्यस्त होतं. आणि आता विषय असा झालाय का बऱ्याच मुलांचे रात्रीपासून जसं आरक्षण भेटलं तसे मेसेज आहे, सर या आरक्षणाचा पोलीस भरतीवर काही परिणाम होईल का, सर या आरक्षणाचा पोलीस भरतीवर काही परिणाम होईल का? मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, ह्या आरक्षणाचा पोलीस भरतीवर परिणाम व्हायला तुम्हाला वेगळा प्रवर्ग दिलेला नाही, ओबीसी प्रवर्गातच ते तयार होणार, म्हणजे मराठा कुणबीच होणार आहे. म्हणजे आत्ताही मराठा कुणबी भरपूर आहेत, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा कोकण साईड असेल आहेत, फक्त विदर्भ पण सोडा, मराठवाड्यात ते नोंदी नव्हत्या किंवा ते नव्हतं भेटत, तिथं आता ते मुलांना भेटणार आहे. मग आता त्या मुलांना जर भेटतंय आणि जर 5-10 दिवसात जाहिरात आली तर ते मुलं साहजिकच आहे, जसं ACBCच्या वेळेस प्रॉब्लेम झाला मागच्या, त्याच्या मागच्या भरतीला का आत्ताच्या मागच्या भरतीला, तसा प्रॉब्लेम होऊ शकतो. ते मुलं म्हणणार आहे का आम्हाला वेळ द्या, आम्हाला फॉर्म, आम्हाला अजून दाखले काढायचे तर ओबीसीचे, ते निघेपर्यंत आम्हाला वेळ द्या. आत्ताच्या एवढ्या तातडीत कोणतीच भरती घेणं म्हणजे शक्य नाही, म्हणजे जाहिरात येणं शक्य नाही. ज्या भरतींच्या ऑलरेडी जाहिरात आलेल्या त्यांच्या जाहिरातींचे काम कार्यवाही चालू राहील. पण सद्य परिस्थितीमध्ये जर एखादी नवीन जाहिरात यायची आणि त्याच्यामध्ये यांना दाखले नाही म्हणजे ते त्यांचं नुकसान होऊ शकतं, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं या ठिकाणी कदाचित काय होणार आहे मित्रांनो, याला विलंब आता लागू शकतो. त्यातच आजच्या एका पेपरला बातमी आली की भरती प्रक्रिया ऑक्टोबरमध्ये जाणार.
तत्पूर्वी आझाद मैदानात घेऊन जातो मी परत तुम्हाला. आझाद मैदानावरती आज 17 विद्यार्थी होते फक्त. मित्रांनो, आकडा खूप मोठा होता. आज 17 विद्यार्थी आझाद मैदान होते रात्री. लक्षामध्ये आता मला लगेच तुम्ही आझाद मैदान फोन, सर जास्त सांगा ना असं, मी त्या दिवशी जास्त सांगितलंय, त्याचा त्रास मला झाला. ती एक कोणतरी मुलगी होती, ती तिथं आली डायरेक्ट आझाद मैदान तुमच्याकडं आणि ती म्हणली सर तुम्ही एवढे एवढे सांगितले, तिथं ते एवढेच होते. हा पण विषय झाला. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे, 1991 आणि 92च्या विद्यार्थ्यांचं आंदोलन आझाद मैदान या ठिकाणी सुरू आहे, सुरू होतं आणि सुरू राहील तेव्हा. आणि त्यांना थोडीशी आर्थिक मदतीचं पण काहीतरी म्हणून ते कलेक्ट करू राहिलेले आहेत, त्यामुळं ते विद्यार्थ्यांशी संपर्क साधा. वयवाढ ही होणार आहे. 2 वर्ष वयवाढ 2 वर्षातील विद्यार्थ्यांना वयवाढ मिळालेला आहे. मग आता बरेच जण म्हणतात 91 92 वाले म्हणतात का 88 9 89 90 नाही मिळणार, आणि 89 90 वाले म्हणतात 91 92 नाही मिळणार. नक्की कोणताच कोणाला अजून काही तपास नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार म्हणजे ना मी आहे ना तो मुकुल सरकार आहे ना आमची टीम सरकार आहे. सरकारने घेतलेला निर्णय हा सर्वांवरती बंधनकारक असतो, मान्य असतो, बरोबर ना? त्याच्यामुळे ते जेवढं देतील तेवढं. काल एका त्या मॅडमने फोन केला, म्हणजे सर 88 वाले, अरे बाबा मी 88 वाल्यांसाठी लय बोललेलो आहे, असं नाही का मी 88 वाल्यांसाठी बोललो नाही. माझ्यासोबत आमचा राहुल पगारे वगैरे ते माझ्यासोबत आंदोलनाला होते. 88 वाल्यांसाठी जीव काढला आम्ही आधी, सगळ्यात आधी 88 89 वाल्यांसाठी जीव काढला. कारण का ज्यावेळेस आम्ही आंदोलन केलं त्यावेळेस 88 89 वाले 90 वाले बसत नव्हते, 91 92 वाले बसत होते. त्यामुळे त्यांची काही चर्चेचा विषय येत नव्हता. त्यांची चर्चा आत्ता निर्माण झाली इथं ना, बरोबर आहे ना? मागची भरती दिली ना 91 92 वाल्यांनी सगळ्यांनी, ते 3 महिन्याचे सोडले तर. त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा मित्रांनो, सर्वांना सांगण्यात येते पोलीस भरतीची अंतिम टप्प्यात आलेली. मी कालचाही एक व्हिडिओ तुम्हाला पोलीस भरती संदर्भात दिला होता. आता फक्त आतुरता आहे जाहिरातीची, आणि ही नुसती आतुरता नव्हे तर विद्यार्थ्यांना तुमच्याकडे हे फक्त औपचारिकता राहिलेली आता जाहिरात येण्याची. जाहिरात कोणत्या वेळेला कधी येऊ शकते. फक्त आता जाहिरातीला एक तांत्रिक अडचण जर ही आरक्षणाची जर दाखले काढायला वेळ वगैरे जर दिला तर त्याच्यामुळं फक्त थोडंफार मागं पुढे होऊ शकतं, अन्यथा आरक्षण मिळालं आहे. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांना वेळ द्यावाच लागणार, कारण एवढी मोठी भरती होते म्हटल्यानंतर ते तसे गप्प बसणार नाही. नाहीतर जाहिरात एवढा 2-4 दिवसात सुद्धा जाहिरात आली असती. ही पहिली गोष्ट मी तुम्हाला लक्षात ठेवा. पूर्णपणे प्रक्रिया कारागृह असन, SRPF असन, सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली. आणि हो, आजच्या याच्यात न्यूज पण आली, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसत असेल, राज्यात ऑक्टोबर पासून पोलीस भरती. राज्यात गृह विभागाच्या सध्या पोलिसांची 13,560 पद रिक्त असून गणेशोत्सवानंतर पदभरतीला सुरुवात होणार आहे. सध्या रिक्त पदांची बिंदू नामावली पडताळणीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. राज्याच्या प्रशिक्षण व खास पथकाच्या अप्पर पोलीस महासंचालक रिक्त पदांची माहिती गृह विभागाला कळवले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वीच ऑक्टोबरमध्ये म्हणजे नोव्हेंबरला बिगुल वाजणारे, डिसेंबरला निवडणूक होती ना लक्षमध्ये, म्हणजे आपलं जर ऑक्टोबर पूर्वी फॉर्म भरून घेतलं तर आपली भरती प्रक्रिया बरीच लांब जाईल. ओके, त्यानंतर ऑक्टोबरमध्ये पदभरतीला सुरुवात होईल असे गृह विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. अंमलदारांना बंदोबस्ताची ड्युटी आहे, त्यामुळे गणेशोत्सवानंतर म्हणजे सप्टेंबर अखेर उमेदवारांकडून पोलीस भरतीसाठी अर्ज मागवले जातील. सप्टेंबर अखेर म्हणजेच गणेशोत्सवानंतर सप्टेंबर अखेर म्हणजे ऑक्टोबरपर्यंत अर्ज मागवले जातील. उमेदवाराला एका पदासाठी एकच अर्ज करावा लागणार असून एकाच पदासाठी उमेदवार एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकणार नाही. एकाच पदासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये अर्ज केले असेल तर एकच अर्ज पात्र ठरेल. राज्यातील गृह विभागाकडून 10,184 पोलिसांची पोलीस शिपाई चालक शिपाई पदे रिक्त आहेत. याशिवाय बँड्समन असेल, राज्य राखीव पोलीस अशी 1,500 पर्यंत पद रिक्त आहे. म्हणजे लक्षात ठेवा, हे जे आहे हे सगळं आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय का जिल्हा परिषदा मनपा निवडणुकापूर्वी अर्ज भरण्यास प्रारंभ, म्हणजे त्यांच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी जर अर्ज भरून घेणार असतील ते तर काहीच अडचण नाही. त्यांचा आचारसंहिता लागण्यापूर्वी ते जर अर्ज भरून घेत असतील तर कुठलीच अडचण नाही, कारण की ते मग लवकरच आहे. राज्यातील रिक्त पदे भरण्यात यावी. पुढील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अगोदर परीक्षा आणि नियुक्ती करण्यात यावी. परीक्षा पारदर्शक आणि गतिमान करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. परीक्षेचे वेळापत्रक पावसाळ्यात योग्य पद्धतीने केले पाहिजे अशी मागणी स्पर्धा परीक्षा विद्यार्थी असोसिएशनचे अध्यक्ष महेश घरबुडे यांनी केलेली आहे. आता मित्रांनो सगळ्यात लक्षात ठेवा महत्वाचं, आता पोलीस भरतीचा पाऊस पण थांबल्यानं आता पाऊस पण परतीचा पाऊस सुरू होईल, पाऊस पण संपेल. त्याचबरोबर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जाहिरात जरी आली तर एक महिना फॉर्म भरायचा जाईल, त्याच्यानंतर ग्राउंड असेल, त्याच्यानंतर लेखी, म्हणजे ही मोठी प्रोसेस असणार आहे. त्याच्यामध्ये एक फार मोठी अडचण आहे म्हणजे का आपल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणूक आहेत त्यामध्ये येत आहेत. पण ठीक आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला एक सांगायचं पेपरच्या माध्यमातून का जाहिरात यायला जास्त विलंब नाही, तुम्ही तुमच्या अभ्यासावरती फोकस करा. वयवाढवाले विद्यार्थी ज्यांना वयवाढ भेटले त्यांनी त्यांच्या संधीचं सोनं करा आणि जे भेटण्यासाठी आहे त्यांना शुभेच्छा. नक्कीच तुम्हाला हे वयवाढ भेटली पाहिजे मित्रांनो. आणि अजूनही सांगतो 88 वाल्यांना वयवाढ भेटावं असं माझं मत आहे. आणि लक्षामध्ये ठीक आहे मित्रांनो, चालन. आणि हा अजून जर तुम्हाला सांगतो, तुम्ही जर स्टेट बोर्डच्या पुस्तकाची जर हे करत असाल तर तुम्हाला सगळ्यात बेस्ट स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे मित्रांनो अभ्यासासाठी, का ज्याच्यामध्ये तुम्हाला फार चौथीपासून दहावी बारावीपर्यंतचे सगळे विषय एकदम प्रॉपरली कट टू कट आहे असं पुस्तक मी तुम्हाला समोर सांगतोय. ते जर घ्यायचं असेल तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही जर MPSC, UPSC, combine, group B, C, TCS, IBPS सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षेच्या नवीन पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेलं सर्वात पहिलं आणि एकमेव पुस्तक आहे मित्रांनो, ते म्हणजे स्टेट बोर्ड प्लस. विद्यार्थी मित्रांनो, ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य थोडक्यात सांगतो, नंतर ठरवा घ्यायचं की नाही. संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणी आहे. इयत्ता चौथी ते बारावी पर्यंतच्या सर्व जुन्या व नवीन उपयुक्त पुस्तकांचा समावेश आहे. आयोगाच्या आलेल्या प्रश्नांचा संदर्भानुसार अधोरेखित वाक्यरचना आहे.
टेबल, तक्ते, नकाशे, आकृत्यांचा समावेश आहे. परीक्षा कोणतीही असो, स्टेट बोर्ड शिवाय पर्याय नाही मित्रांनो. स्टेट बोर्ड अतिशय महत्त्वाचे मित्रांनो. त्याचबरोबर इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, पर्यावरण, अद्ययावत चालू घडामोडी सगळ्याचा समावेश आहे स्टेट बोर्डचा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आता इथे दिसतंय तुम्हाला इयत्ता चौथीचे सगळे सब्जेक्ट, इयत्ता पाचवीचे सगळे सब्जेक्ट, इयत्ता सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी इतिहास मित्रांनो, इतिहास, आता भूगोल, सगळे असे असे टोटल असं दिलेले मित्रांनो. आता अर्थशास्त्र चौथी म्हणजे जेवढं जेवढं आहे. त्याच्यानंतर आता विज्ञान बघा, विज्ञान बघा पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, म्हणजे अशा पद्धतीने पुस्तक आहे. पर्यावरण बघा, सगळं टोटल पर्यावरण बघा. त्यानंतर मित्रांनो चालू घडामोडी पहा, इयत्ता चौथी इतिहास पण आहे मित्रांनो. म्हणजे सगळ्या टोटल जी महत्वाची माहिती आहे ही सगळी माहिती या स्टेट बोर्डच्या पुस्तकमध्ये दिलेली. तुम्ही हे पुस्तक पाहू शकता मित्रांनो, नक्की हे पुस्तक खरेदी करा, कारण का बाळांनो हे पुस्तक तुम्हाला खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती स्पर्धा परीक्षांसाठी देत असतं आणि इथून पुढेही देत राहणार आहे. मग मित्रांनो हे पुस्तक घ्यायचं, मग पुण्याला जायचं का नाही, तर आपल्या जवळच्या बुक स्टॉल पाशी जा आणि बुक स्टॉल पाशी जाऊन फक्त बी पब्लिकेशन म्हणा, तुम्हाला हे पुस्तक मिळेल. अजित कुमार सर संपादित असणारं हे बी पब्लिकेशन नॉलेज is पॉवरचं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता, कारण का या पुस्तकामध्ये खूप महत्त्वाच्या कंटिन्यू अपडेटेड सर्व माहिती आहे. त्याचबरोबर सर्व विषय कव्हर करण्यात आलेले आहेत. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर आता तुमच्या वयवाढी संदर्भात आपली मित्रांनो आपली जी काही वयवाढी संदर्भात जी काही चर्चा चालू होती, चर्चासत्र आपलं किंवा जाहिराती संदर्भात, ते पूर्ण मी त्या विषयावरती येतो मित्रांनो. जे काही वयवाढ आहे ती वयवाढ मिळणार आहे मित्रांनो, वयवाढ मिळालेली. फक्त आता विषय काय होतो माहिती, तुम्ही काय करता, आम्हाला फोन करता, मला ब्लेम करता, त्या मुकुलला ब्लेम करता. बाळांनो कसं राहतं, प्रत्येक आम्ही म्हणजे काय सरकार नाही, आम्ही म्हणजे काय शासन नाही, म्हणजे आम्ही म्हटलं म्हणजे तुम्हाला वयवाढ देतील किंवा आम्ही म्हटलं म्हणजे तुम्हाला काढून टाकतील किंवा देणार नाही, असं काही नाही. आता ते बरेच 91 92 वाल्याने एवढे कन्फ्यूज केले, ते 89 90 वाले ते म्हणले का तुम्हाला नाही भेटणार, आम्हालाच भेटणार, याचा अर्थ असा होतो. ते पण टेन्शनमध्ये गेले. त्यातले काही 89 90 वाले मला कॉल करतात, 88 वाले तर कॉल करून बोलतच नाही नीट व्यवस्थित, कारण का ते म्हणतात सर तुम्ही आम्हाला सपोर्ट केला नाही. दादांनो सगळ्यात आधी पहिला सपोर्ट तुम्हाला केलेला आहे, सगळे सर्व सरसकट मागणी आपण म्हटलं होतो. पण ठीक आहे, तिथं पण अधिकारी लोक बसलेले असतात, IAS IPS लेवलचे लोक राहतात, ते काय आपले काय इकडून नेलेले लोक नसतात, त्यांनाही थोडंफार समजतं कोणाला भेटली, कधी भेटली, कोणत्या वयाच्या व्यक्तीला भेटली काय, त्याच्यामुळे थोडंफार तेही अभ्यास करतात त्या गोष्टींचा आणि त्यांनी पण ते पण अभ्यास करून त्या ठिकाणी आपल्या काय करतात, देत असतात. त्याच्यामुळं लोड घेऊ नका, जाहिरात लवकरच निघणार मित्रांनो. पोलीस भरती अंतिम टप्प्यात आलेली आहे, आता थोडाच वेळ बाकी पोलीस भरतीला. सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे 2 महिने म्हणजे 60 दिवस, त्यातले रविवार गेले म्हणजे 50 दिवस, त्यातले सुट्टीचे दिवस गेले मग 45 दिवस, आणि त्यातले टाइमपासचे दिवस गेले म्हणजे 40 दिवस, आणि त्यातले अजून थोडेफार इकडं तिकडं जातात 35, म्हणजे हे शेवटचे 35-40 दिवस जे आहे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांना माझी विनंती असेल की बाबांनो आपण चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित अभ्यास करा, ग्राउंड करा, बाकी जास्त लोड घेऊ नका.
वयवाढीमुळे, सॉरी, मराठा आरक्षणामुळं भरतीवर काही परिणाम होईल का? नाही, काही परिणाम होणार नाही. फक्त थोडासा वेळ विलंब लागू शकतो, कारण का आता ज्या काही नोंदी असतील किंवा जे दाखले असतील त्याला उशीर होऊ शकतो, म्हणून थोडाफार वेळ लागू शकतो. याच्यापेक्षा जास्त वेळ काही लागत नसतो. आलं लक्षामध्ये? आणि भरती पण होत असते. आलं लक्षात? ठीक आहे, चालतंय मित्रांनो. परत एकदा नवीन काही महत्त्वाची माहिती आली तर मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आणि हो, ऑनलाईन टेस्ट सिरीज जर जॉईन करायची असेल कोणाला चालू घडामोडीची, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन मला तुम्ही मॅसेज करू शकता आणि ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुन्हा. जय हिंद, जय भारत.